नमस्कार मित्रांनो, आज पुसेगाव हिंदकेसरी मैदान संपन्न झालं. ओरिजिनल हिंदकेसरी ज्याला म्हणलं जातं ते मैदान आज संपन्न झालं. त्यामध्ये अकराशे नव्याण्णव अशी रेकॉर्ड ब्रेक गाड्यांची नोंद झाली. त्यामध्ये सगळ्यात आगळी वेगळी गोष्ट म्हणजे जे कधी नाही झालं ते आज घरचा साज आज फायनलला राहिला. विचारूयात आपण. अं, गाव कोणतं दादा?
वाघवाडे.
वाघवाडी. कोणतं कोणतं बैल पळा म्हणजे आपलं काय?
सरदार रोमन.
सरदार आणि रोमन.
रोमन.
किती गाडी गाडी पास झाली काय?
सव्वीस.
सव्वीस गाडा. आणि सेमी?
सेमी चार नंबर.
होय, चौथा सेमी. म्हणजे असं मोठ्या मैदानात पहिल्यांदाच बैल पळावले काय? ह्याच्या अगोदर कोणता गोला वगैरे घेतलेला?
हो, म्हणजे गुलाल आपल्या इकडे घेतली तर मोठ्या हिंदकेसरी अड्ड्यात पहिल्या जण आलो, पहिला गुलाल झाला.
होय. हिंदकेसरी मैदानात मित्रांनो गट पास होणं सुद्धा सगळ्यात मोठी गोष्ट आहे. महत्वाचं म्हणजे फायनलला राहण्यासारखं आहे. अकराशे नव्याण्णव गाडींची नोंद झाली होती. नियोजन कसं झालं? कोण करते नियोजन वगैरे कसं काय?
नियोजन मामा आहे मालक बंडा ड्रायव्हर वाघवाडे.
होय.
हा,
कोण कोणा नावावर गाडी पळते काय?
मुलगीचं नाव पळती गाडी.
होय, मुलीच्या नाव काय? मुलीचं नाव काय?
ओवी प्रमोद वाघ, वाघवाडी.
वाघवाडी.
हो.
होय. काय नियोजन कसं झालं होतं? काय किती किती दिवसापूर्वी झालं होतं काय?
नियोजन म्हणजे काय, नियोजन आमचं कसं आहे, दोन्ही पण घरचीच आहेत खोंड. असं काय नाही, आणि गावची म्हणजे म्हणण्यापेक्षा आमची घरचीच खोंड आहे, त्यामुळे आम्ही दुसऱ्यासनी पैरे मागण्यापेक्षा आम्ही स्वतःची गाडी पळवायचं आम्ही सहा महिने झाले प्रयत्न सहा महिने झाले प्रयत्न करतो.
दोन बरोबर. हा हा प्रयत्न करता. हा.
पेडगावमध्ये पण मोठ्या अड्ड्यामध्ये आम्ही गट काढला, सेमीला पब्लिक जास्त असल्यामुळे आमची एक नंबर ठरलेलं की ह्यावेळी पुसेगावला गेले की आपला फर्स्ट आणि लास्ट चान्स आहे, इथून पुढे आपण हा होऊनच जायचं.
हम्म हिंदकेसरी होऊनच जायचं इथनं. होय. हे बैल म्हणजे कुठून घेतलेलं तुम्ही? सरदार किंवा
हा सरदार आम्ही
सरदार चिकोड्यातनं घेतला.
चिकुर्ड्यातनं. कितीला घेतला होता काय?
चार हजार रुपयाला घेतला.
चाळीस हजारला. म्हणजे कसा होता काय? आदत होता?
हा, आदत होता बारका.
आदत होता.
हा,
होय. आणि तो दुसरा बैल
रोमन.
रोमन आम्ही कुगनोळीच्या बाजारामधून आमचे व्यापारी आहेत, गणेश व्यापारी म्हणून संगोळीचे, त्यांनी आम्हाला पोटू पटलेलं.
रोमन कुठून घेतला? बरं. हा. हम्म.
मग त्यांच्यापासून आम्ही बेचाळीस हजार रुपये त्यांनी आम्हाला घरी पोच केला.
बेचाळीस हजारला घरी पोच केला.
मग घेताना आम्ही असा विचार केला तर पहिला आणि लास्ट बैल, परत आपण बैल तयार करायला नाही.
हम्म. होय.
हा,
आज काय वाटतं पुसेगाव हिंदकेसरी आज पहिला एवढा मोठा मान आज आपल्याला भेटलाय काय?
मग आम्ही पाच वर्ष जे आम्ही हे करत होतो, यश बघत होतो, ते आज आम्हाला मिळालेलं आहे.
हा हा.
त्यासाठी आम्ही चार बैल बदलले, त्यांनी एक बैल बदलला, आम्ही तीन बैल बदलले, आज आम्हाला यश मिळालेलं आहे.
हम्म. यश मिळालं.
हो.
अश्रू अनावर झाला मित्रांनो आपल्या की बाबा आज एवढा अथक प्रयत्न केल्यानंतर आज बैल आपला वासरू फायनलला राहिला, हिंद केसरी मान मिळवलाय. तुम्हाला काय वाटतं दादा, म्हणजे काय आज हिंद केसरी आपले बैल झालेत, काय मैदानाबद्दल काय सांगा? नियोजन काय, अन्याय वगैरे कोणावर काय झेंडा पंच?
अन्याय काय नाही कोणावर झाला, नियोजन चांगलंच असतं मैदानचं.
हम्म. हा.
खूप आनंद झाला हिंदकेसरी झाल्याबद्दल.
एवढ्या मोठ्या मैदानात आज मानकरी झाले, त्याबद्दल काय वाटतंय?
हा, खूप आनंद झाला.
म्हणजे काय असं आहे.
तुम्हाला काय वाटतं?
माझं एवढंच मत आहे की ह्याच्या पुढे पण असं पाळावा आणि माझ्या भावाचं आणि आपल्या मालकाचं आणि आपल्या गावाचं नाव एवढंच राखावं, एवढंच एवढीच अपेक्षा आहे माझ्याकडे.
होय. किती जण असताय कायम तुम्ही बैला बरोबर काय?
हे असे स- सात आठ जण असते ती पोरं आपल्या बरोबर कायम असतात हो.
कायम आपल्या बरोबर कायम. होय. कितीला आला होता तुम्ही काय इथं?
रात्री घरातला अकरा वाजता निघालेलो, इथं अडीच वाजता पोहोचलो.
होय.
हा, अडीच वाजता आलो सकाळी.
तुम्हाला कष्टाचं फळ मिळायला जमा झालंय.
मिळालं, मिळालं, मिळालं.
होय. कसं वाटतं तुम्हाला काय जरा सांगा प्रतिक्रिया तुम्हाला, म्हणजे काय वाटतं तुम्हाला आज की बाबा ज्याच्या बरोबर आपण आहे त्या बैल हिंद केसरी झाला एवढ्या मोठ्या मैदानात?
नाही, लय दिवस लय दिवस झाला गाडी पळवतोय आम्ही.
हा.
पेडगावला पळवली, कदमवाडीच्या पण हिंदकेसरी अड्ड्यात पळवली, गट काढला.
हम्म
सीमेला पण गाडी बाहेर आली, पेडगावात पण गाडी सीमेला बाहेर आली, गट काढला.
हम्म हम्म
मग गाडी आम्ही अं, परत आता महिना झाला ठरवलं होतं की पुसेगावलाच गाडी हाणायची, काय पण करून हीच गाडी हाणायची.
होय.
मला पहिल्यापासून एक हिंदकेसरी करायचं असेल तर घरचीच गाडी हिंदकेसरी करायची असं म्हणत.
पुसेगाव ना. नाही तेच की आधी जी कधी ना घडलेली गोष्ट आज झाली.
आणि शिव पण दोन्ही खांदी पळतो, तो पण दोन्ही खांदी पळतो, त्यामुळे काय टेन्शन नव्हतं, कुठनं पण गाडी होती.
होय.
आणि हा हा पब्लिकला ज्यावेळी आदत होती त्यावेळी पण हीच पळवत होतो.
कुठं पब्लिकला जर लागले काय लागले तर काय प्रॉब्लेम?
परवा पण बाबर माचीला दोन नंबर केला ह्याच गाडीने, आत्ता परवा पंधरा दिवस झाले घरच्याच गाडीने.
होय. हा हा हा
पण नंतर पोतलेत एक नंबर केला ह्याच गाडीने.
होय.
परत आयतोडीमध्ये पण फायनल नाही झालं, पण फायनलला राहिली गाडी अंधार पट्ट्यामध्ये.
फायनल गुलाल घेतला.
हा, हाच गाडी.
होय. म्हणजे पायऱ्याचा काय विषय नाही, घरचीच गाडी तयार केल्यामुळे आज म्हणजे वेगळाच आनंद आहे की बाबा आज.
घरचीच घरचीच. हो हो, लय आनंद झाला.
मग काय चालते कायम तुमचा बैल असाच गुलालात राहायचे. आमच्या चॅनल तर्फे तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, हे आहेत हिंदकेसरी पुसेगाव मैदानातील एक नंबरचे मानकरी सरदार आणि रोमन. हा सुंदर असा घरचा साज पळाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.